आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीनं मऊ लुसलुशीत जाळीदार आणि पांढरे शुभ्र घावण आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम आपण चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी ओल्या नारळाचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथं फुटाणा डाळ घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस जे आहेत ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि आता हे सर्व जिन्नस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे याची पेस्ट बनवून घ्यायची आहे, म्हणजे याची चटणी बनवून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीनं मी हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर आता यामध्ये मी अर्धा चमचा साखर टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि आता हे यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या चटणीला आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी आता इथं मी मोहरी आणि कडपत्त्याची कडकडीत अशी फोडणी जी आहे ती आता याला दिलेली आहे आणि फोडणी दिल्यानंतर छान अशी ही मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्याला आता घावणासोबत खाण्यासाठी चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. हे पहा, आता ही चटणी आपण बाजूला ठेवून देऊया. आणि आता इथं मी रात्रभर 1 वाटी तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. 7 ते 8 तास तांदूळ हे भिजवून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. आता हा घावणे बनवण्यासाठी तांदूळ कुठला वापरायचा, तर तुम्ही रेशनचा तांदूळसुद्धा वापरू शकता. शक्यतो जुना तांदूळ वापरला तर घावण जे आहे ते तव्याला अजिबात चिकटत नाही. आता जुना तांदूळ ओळखायचा कसा, तर ज्या तांदळाचा भात मोकळा आणि सुटसुटीत होतो तो तांदूळ जुना असं ओळखलं जातं. आता या तांदळामध्ये थोडंसं पाणी टाकून छान अशी याची मी पेस्ट जी आहे ती करून घेतलेली आहे. थोडंसं पाणी टाकून घेऊया. रवाळ असं मिक्सर आपण हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आता मिश्रण कितीही जास्त असलं तरी मीठ हे थोडंसं टाकायचं. आता चवीपुरतं अगदी थोडंसं मी मीठ टाकून घेतलं आणि मिश्रण थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून परत एकदा यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे 1-2 वेळा छान असं ढवळून घेऊया. आता घावणे बनवताना पेला घ्यायचा, जेणेकरून आपल्याला हे मिश्रण तव्यावर टाकताना व्यवस्थित असं टाकता येतं. आता पॅन गरम झाला की कांद्याच्या साहाय्यानं मी तव्याला कोटिंग येण्यासाठी तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे घावणे जे आहे ते तव्यावर छान सोडून घ्यायचं आहे. आता घावणे बनवताना गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे आणि घावण तव्यावर टाकल्यापासून अगदी घावण तव्यातून काढेपर्यंत गॅसची फ्लेम ही एकसारखी ठेवायची आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढलं पण वाफेचं जे पाणी पडलेलं आहे ते सुकण्यासाठी तवा आपल्याला फिरवून घ्यायचा आहे गॅसवर, कारण की गॅसची फ्लेम ही मंद आहे. आता अगदी याच्या कडा सुटेपर्यंत मी छान भाजून घेतलेलं आहे आणि आपलं घावण तयार झालेलं आहे. परत त्याच पद्धतीनं आपल्याला पॅनला तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतरच घावण सोडायचं आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला हे घावण सोडल्यामुळं छान भाजलं जातं. आता परत त्याच पद्धतीनं 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया.
आणि छान हे घावण जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. आता घावण उलटून घेताना अजिबात घाई करायची नाही, अगदी कडा सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं आणि मगच उलटून घ्यायचं आहे. आता घावण दोन्ही बाजूनी भाजलं जात नाही, फक्त एका बाजूनेच भाजून घ्यायचं आहे, कारण ते छान असं मऊ लुसलुशीत राहतं एका बाजूने भाजून घेतल्यानंतर. त्या जाळीदार आपलं घावण जे आहे तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीनं बाकीची सुद्धा घावणं इथं मी करून घेतलेली आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त पांढरं शुभ्र जाळीदार आणि मऊ लुसलुशीत घावणं आपलं तयार झालेले आहेत आणि सोबत आपली चटणीसुद्धा तयार आहे. अगदी मऊ लुसलुशीत आणि अतिशय सोप्या पद्धतीचे हे घावण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.